नमस्कार, आपलं माहिती घर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आत्ताच अ, आपण बघितलं तर CIDCO जे काय आहे त्याने नवी मुंबईच्या ठिकाणी फर्स्ट कम फर्स्ट सर्व सर्व बेसिसच्या लॉटरी काढलेली आहे. तर अ, त्या लॉटरीची बुकलेट आपण बघणार आहोत की कोणत्या कोणत्या लोकेशनला स्कीम अवेलेबल आहेत आणि अ, जे काही CIDCOचे फर्स्ट कम फर्स्ट सर्व जे लॉटरी काढलेली आहे ती लॉटरी म्हणजे की ते वेटिंग लिस्ट नसणार आहे, ते जे कोणी फर्स्ट बुक करेल त्याला तो फ्लॅट अवेलेबल होणार आहे. ओके, तर एल आय जी आणि ई डब्ल्यू एससाठी जे काय आहेत फ्लॅट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. तर अ, ही जी काय आहे त्यांची CIDCO F C F S dot CIDCO India dot com ही जी वेबसाईट आहे या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे. अ, आणि त्याच्या डिटेल्स आपण किंवा स्कीमच्या डिटेल्स आपण बुकलेटमध्ये बघूया. जी काही बुकलेट्स आपल्याला अवेलेबल होणार आहे तर ती या ठिकाणी जी काय आहे बुकलेट्स आपण या ठिकाणी डिटेल्स माहिती बघू शकता. आपण ओव्हरव्ह्यू बघूया की कोणत्या कोणत्या लोकेशनला स्कीम अवेलेबल आहेत, त्यांचा एरिया किती आहे आणि किती फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि एलिजिबिलिटी क्रायटेरियासुद्धा आपण ओव्हरव्ह्यू बघणार आहोत. ओके, चला तर मग बघूया की अ, ही माहिती पुस्तिका आहे. यामध्ये जर बघितलं तर प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत आर्थिक दृष्ट्या दुर्बल घटक आणि अल्प उत्पन्न गटाकरिता तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली येथील अ, गृहसंकुलातील चार हजार पाचशे आठ सदनिका जे आहे त्या विक्रीसाठी काढलेल्या आहेत फर्स्ट कम फर्स्ट सर्व्ह बेसिसवर. एल आय जीसाठी जर बघितलं तर तीन हजार तीनशे त्र्याण्णव जागा आहेत किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी म्हणजेच ई डब्ल्यू एससाठी एक हजार एकशे पंधरा जागा अवेलेबल करून दिलेल्या आहेत. तर अ, चला आपण बघूया की याच्या बाकीच्या काही डिटेल्स आहेत त्या. या ठिकाणी बघितलं तर अ, योजनेचा तपशील आपल्याला दिलेला आहे. सोडतीचं वे- वेळापत्रक आहे, अ, कोणत्या कोणत्या सदनिका अवेलेबल आहे, त्यांचं क्षेत्रफळ आहे, पात्रता, नोंदणी करण्याची प्रक्रिया कशी आहे, का कोणते कागदपत्र आवश्यक आहेत, अ, सदनिकांची किम विक्री किंमत व ती भर भरणा करावयाच्या अटी व शर्ती, इतर महत्त्वाच्या गोष्टी सुद्धा दिलेल्या आहेत. अर्जामध्ये लिहावयाच्या आरक्षित गटाचे नाव व त्यांचे विवरण, आरक्षित सदनिकांचे तपशील, सगळ्या गोष्टी या बुकलेटमध्ये अवेलेबल आहे. आपण क्विक बघूया की जे काही सोडतीचं वेळापत्रक जे दिले फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिसेसचं, तर त्याचं जर बघितलं तर ऑनलाईन अर्जासाठी अ, नोंदणी सुरुवात ही बावीस अकरा दोन हजार पंचवीसला सुरू झाली आहे, म्हणजे दोन दिवस झालेले आहेत. ही जी काय आहे रजिस्ट्रेशनची प्रोसेस चालू झालेली आहे. नोंदणी शुल्क भरण्याची सुरुवात सुद्धा बावीस अकरा दोन हजार पंचवीसपासून चालेल झालेली आहे. ओके, आणि पात्र अर्जदारांसाठी सदनिकेची निवड करणे म्हणजे जी काही अ, आपल्याला फ्लॅट्स सिलेक्ट करायचे आहे त्याची जी काही डेट आहे ती अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून. म्हणजे अ, आता सध्या जी काय आहे रजिस्ट्रेशन प्रोसेस चालू झालेली आहे किंवा जे काही रजिस्ट्रेशन शुल्क भरण्याची जी काही प्रोसेस आहे ती चालू झालेली आहे. तरी अ, जे काही अर्ज आपला जर आपलं व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला जे काही सदनिका निवड करायची आहे ती जी काही ऑनलाईन प्रोसेस आहे ती अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीस अकरा वाजल्यापासून चालू होणार आहे. तरी तोपर्यंत आपण ही प्रोसेस कंप्लीट करून घ्या, कारण आपल्यासाठी शेवटचं फक्त जे काही फ्लॅट सिलेक्ट करायची प्रोसेस पेंडिंग राहील. जेव्हा कधी ते अवेलेबल होतील अठ्ठावीस बारा दोन हजार पंचवीसला आपल्याला लगेच इन्स्टंट अप्लाय करायचं आहे. तर सदनिका कोणत्या अवेलेबल आहेत, कोणत्या कोणत्या लोकेशनला आणि अ, त्यांचे जे काही अ, सदनिकांचा जो काही कार्पेट एरिया आहे किंवा किंमत काय आहे. ओके, अ, जर बघितलं तर सेक्टर अकरा फ्लॅ प्लॉट नंबर वन द्रोणागिरी या ठिकाणी जर बघितलं तर अ, हे जे काही सेक्टर अकरामध्ये बावीस ई डब्ल्यू एसचे फ्लॅट अवेलेबल आहेत, एकशे दहा एल आय जीचे. त्यांचा जर एरिया आपण बघितला ई डब्ल्यू एसचा तर तो पण एरिया चेक करूया किती स्क्वेअर फूटमध्ये. दोनशे सत्याहत्तर पॉईंट एक्क्याऐंशी जो काय आहे तो ई डब्ल्यू एसचा एरिया आहे आणि तीनशे वीस पॉईंट सत्त्याण्णव हा एल आय जीचे जे काही फ्लॅट्स अवेलेबल केलेले आहेत त्यांचा एरिया आहे. सगळे एरिया जर बघितलं जवळपास पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी किंवा पंचवीस ते सव्वीस स्क्वेअर मीटरचा जो काय आहे चौरस किमीचे जे काही क्षेत्रफळ आहे तेवढा एरिया आहे. आणि जे काही ई डब्ल्यू एसचे फ्लॅट जर बघितले आणि एल आय जीचे जर बघितले आपण तर एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी किंवा एकोणतीस ते तीस जे काही स्क्वेअर मीटर आहे त्या एरियाचे फ्लॅट्स अवेलेबल आहेत. म्हणजे एल आय जीचे जर फ्लॅट बघितले तर तीनशे वीस एकवीसच्या आसपास जे काही फ्लॅटची एरिया आहे. आणि याचा जर एरिया आपण बघितला अंदाजे तर तो दोनशे स अठ्ठ्याहत्तर किंवा सत्याहत्तर जवळपास इतका एरिया आपल्याला अवेलेबल करून दिलेला आहे. आणि जर सेक्टर अकरामधलं किंमत बघितलं तर बावीस लाख अठरा हजार एकोणपन्नास आणि ई ई डब्ल्यू एससाठीची किंमत आहे. ई डब्ल्यू एसचा एरियाही थोडासा कमी आहे आणि एल आय जीसाठीची काही किंमत आहे तीस लाख सतरा हजार सहाशे ब्याऐंशी आहे. ओके, सेक्टर बारामध्ये प्लॉट नंबर बास त्रेसष्ट आहे द्रोणागिरीमधलाच, एकोणावीस जे काही ई डब्ल्यू एससाठी, एकशे एकतीस जे काही एल आय जीसाठी, एरिया सेमच आहे. ओके, एल आय जी आणि ई डब्ल्यू एससाठी जो काही मागच्या स्कीममध्ये आपण बघितलं प्राईससुद्धा सेमच आहे. ओके, त्यानंतर सेक्टर बारामधला प्लॉट नंबर अडुसष्ट, हा त्रेसष्ट आणि हा अडुसष्ट म्हणजे जवळजवळच जो काही आहे तो दुसरा प्लॉट अवेलेबल करून दिला आहे. त्या ठिकाणी सत्तावीस आणि एकशे एकतीस जागा आहेत, एरिया सेम आहे आणि जी काय आहे प्राईससुद्धा सेमच आहे. ओके, हे झालं द्रोणागिरीचे ज्या काही स्कीम आहेत, तीन जे काही स्कीम आहेत सेक्टर अकरा बारा, अकरामध्ये एक आहे आणि बारामध्ये दोन स्कीम आहे. त्यानंतर जर पुढचं बघितलं आपण तर तळोजाचं आपण स्कीम बघतोय तर सेक्टर एकवीस प्लॉट नंबर आठ एक्केचाळीस जागा एकशे ब्याऐंशी एल आय जीसाठी, एक्केचाळीस ई डब्ल्यू एससाठी. एरिया सेमच आहे. किंमत जी काय आहे, किंमत जर आपण या ठिकाणी बघितली तर या ठिकाणी किंमत थोडीशी ई डब्ल्यू एस जी काय आहे ती कमी आहे. एरिया सेमच आहे तळोजा आणि द्रोणागिरीचा ई डब्ल्यू एससाठीचा, पण जी काही किंमत आहे ती थोडीशी कमी आहे. ओके, त्यानंतर जर बघितलं एल आय जीची किंमत ह्या कंपेअर तळोजाच्या ठिकाणी थोडीशी जास्त आहे. ओके, एक चाळीस हजाराचा जो काही आहे डिफरन्स या ठिकाणी दिसतो आपल्याला. ओके, तर तळोजाचे बाकी जर बघितले तर बावीस नंबर सेक्टर बावीसमध्ये प्लॉट वन, सत्तावीसमध्ये प्लॉट वन, चौतीसमध्ये प्लॉट वन. त्यानंतर सेक्टर थ्रीमध्ये जे काय आहे प्लॉट नंबर सिक्स तळोजा, तळोजा या ठिकाणी बऱ्यापैकी त्यांनी साईट अवेलेबल करून दिलेल्या आहेत. ओके, आणि जर बघितलं तर एरिया ई डब्ल्यू एसचे जे काही प्रोजेक्ट आहे तर त्या प्रोजेक्टमध्ये तीन प्रकारचे जे काही फ्लॅट्स अवेलेबल करून दिलेले आहेत ई डब्ल्यू एसमध्ये. थो थोडासा कार्पेट एरिया कमी जास्त आहे आणि एल आय जीमध्ये दोन प्रकारचे आहेत. त्यांची किंमत या ठिकाणी सेमच दाखवलेली आहे, किंमत एरियानुसार वेगळी तर मेन्शन केलेली नाही आहे, बट एरिया थोडाफार कमी जास्त आहे. ओके, हे जर बघितलं तळोजाचे हे तीन जे काय आहे सेक्टर तीनमधले जे काही प्लॉट नंबर सिक्स आहे त्यात एकशे अठ्ठ्याऐंशी आणि सातशे सत्तावीस जे काही एल आय जी आणि ई डब्ल्यू एससाठी फ्लॅट अवेलेबल आहे त्याच्यातला थोडा थोडासा एरिया डिफरन्स आपल्याला दिसतोय. आणि एल आय जीमध्ये दोन टाईपचे फ्लॅट्स अवेलेबल आहेत आणि किंमत जर बघितली तर सगळ्यांची जी काही किंमत आहे त्या त्या ग्रुपसाठी जरी एरिया वेगळा असला तरी ह्या दोन एरिया जरी वेगळा असला तरी त्यांची किंमत चौतीस चाळीस सातशे सोळाच या ठिकाणी दाखवलेली आहे. ओके, त्यानंतर तळोजाचा जो काही सेक्टर छत्तीस आहे प्लॉट नंबर वनमधला, तर तिथे एकशे पस्तीस फक्त ई डब्ल्यू एससाठीच्या जागा अवेलेबल आहे. एल I जीसाठी कुठल्याही प्रकारची जागा अवेलेबल नाही आहे. आणि तीन प्रकारचे जे काही एरिया आहेत आणि किंमत एकच आहे. ओके, तळोजाचा सेक्टर छत्तीसमधला जो काय आहे प्लॉट नंबर टू तीनशे त्रेपन्न आणि सहाशे त्र्याऐंशी सगळ्यात जास्त जागा जवळपास या सेक्टरमध्ये अवेलेबल आहेत. तर ह्याची जर प्राईस बघितली तर तेवीस लाख एकोणसाठ हजार ते चौतीस लाख चाळीस हजार ही ई डब्ल्यू एससाठी आहे, ही एल I जीसाठी आहे. ओके, त्यानंतर तळोजाचा जो काय आहे सेक्टर सदोतीस प्लॉट नंबर एक तळोजा स सव्वीस फ्लॅट आणि एकशे सदोतीस फ्लॅट आहे. कार्पेट एरिया पंचवीस पॉईंट एक्क्याऐंशी, एकोणतीस पॉईंट ब्याऐंशी आणि किंमत जी काय आहे एकवीस एकाहत्तर ते तीस अठ्ठावन्न आहे. ओके, सगळ्यात जास्त जर स्कीम बघितली आपण तर तळोजा या ठिकाणी आहे. खारघरला एक स्कीम आहे सेक्टर चाळीस प्लॉट नंबर एकमध्ये वीस आणि एकशे एकोणवीस फ्लॅट अवेलेबल आहे. एरिया सेमच आहे. प्राईस सव्वीस लाख ते सदतीस लाख पंच्याण्णव हजार आहे. त्यानंतर कळंबोलीला एक साईट आहे, त्या ठिकाणी दोन आणि बावीस फ्लॅट अवेलेबल आहे. त्यांचा एरिया जवळपास सगळ्याच जे काही फ्लॅट आहे त्यांचा एरिया सेम आहे. आपण या ठिकाणी ज्या काही डिटेल्स बघतोय त्यानुसार तरी तेच दिसतंय की घणसोलीला दोन साईट आहे, एकच सेक्टरमध्ये आहे प्लॉट वन आणि टू, त्यामध्ये ई डब्ल्यू एससाठी जा कुठल्या जागा नाही आहे. <clears throat> L I जीसाठी एक एक जागा अवेलेबल आहे आणि त्यांची प्राईस सुद्धा सेमच आहे. तर हे झालं जे काही सदनिकांचा तपशील आहे, त्यांचा प्राईस आपण एरिया बघितला, त्यांचे जे काही अवेलेबल फ्लॅट बघितले आणि त्यांचे प्राईस आपण ई डब्ल्यू एस किंवा एल I जीनुसार बघितले. तर पात पात्रतेचा आपण अटी बघतोय, ज्या काही <clears throat> जागा अवेलेबल करून दिलेल्या आहेत त्याच्यानुसार सर्वसाधारण ज्या काय आहेत किंवा आर्थिक दुर्बल गट व सर्वसाधारण गटाकरता अर्ज करायचा असेल तर अर्जदाराचे वय अठरा वर्षपेक्षा कमी नसावे. ओके, महाराष्ट्र राज्याच्या कोणत्याही भागाचा अर्जदाराचे भागामध्ये डोमासाईल सर्टिफिकेट पाहिजे, जे की पंधरा वर्ष वास्तव्य असण्याचे प्रमाणपत्र आहे. ओके, आणि ते सुद्धा कधीचं पाहिजे, दोन हजार अठरा नंतरचं, ज्याला बारकोड अवेलेबल असतो. ओके, आणि अर्ज एका व्यक्तीचा किंवा संयुक्त नावाने करता येईल. संयुक्त अर्जामध्ये सह अर्जदार हा केवळ पती पत्नी असू शकते, तसेच अर्जदार अविवाहित असल्यास अर्जदार म्हणून आई असू शकेल. म्हणजे जर तुम्ही को ॲप्लिकंट ॲड करणार असाल तर तुमचं को ॲप्लिकंट एकतर पती किंवा पत्नी असेल आणि जर तुमचं अनमॅरिड असाल तर तुमची आई तुम्ही को ॲप्लिकंट म्हणून ॲड करू शकता. ओके, आर्थिक दुर्बल घटकाकरिता जे काय आहे पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधण्यात येणारे पात्रता निकष काय आहे की अर्जदार किंवा त्यांची पत्नी पती त्यांची अज्ञान मुले, म्हणजे अज्ञान मुले म्हटलं तर अठरा वर्षाच्या आतली कन्सिडर होतात, त्यांची नावे संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसावे. ओके, म्हणजे या ठिकाणी जर बघितलं आपण ई डब्ल्यू एससाठी जो क्रायटेरिया आहे तो पती पत्नी त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे संपूर्ण भारतात कुठेही पक्के घर नसावे. ओके, आणि हेच जर आपण बघितलं सर्वसाधारण जो काही प्रवर्ग आहे त्याच्यासाठी थोडासा वेगळा क्रायटेरिया आहे की अर्जदार किंवा त्याचे पती पत्नी किंवा त्यांची अज्ञान मुले यांच्या नावे मालकी तत्वावर, भाडे खरेदी पद्धतीवर अथवा नोंदणीकृत सहकारी गृहनिर्माण संस्थेचा सदस्य म्हणून नवी मुंबईत घर नसल्याबाबतचा, तसेच यापूर्वी अर्जदाराने त्याच्या पत्नी अथवा अज्ञान मुलांच्या नावे CIDCOच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेचा लाभ घेतलेला नसावा. या ठिकाणी जर बघितलं तर या ठिकाणी कुठेही भारतात कुठेही, आणि या ठिकाणी जर बघितलं तर फक्त नवी मुंबईत आणि जे काय आहे घर अवेलेबल नसावं त्यांच्या नावावर आणि त्यांच्या अज्ञान मुलांच्या नावे CIDCOच्या कोणत्याही गृहनिर्माण योजनेत लाभ घेतलेला नसावा किंवा पती पत्नी त्यांनी कोणी CIDCOच्या या योजनेचा लाभ घेतलेला नसावा. ओके, हा एक डिफरन्स आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न जर बघितलं तर ते सहा लाखापर्यंत असणे आवश्यक आहे. सहा लाखाच्या पेक्षा जास्त असेल तर तो ई डब्ल्यू एसमध्ये कन्सिडर होणार नाही.
तर त्याचं जे काय आहे कधीपर्यंतचं पाहिजे, एक चार दोन हजार चोवीस ते एकतीस तीन दोन हजार पंचवीस. ओके. जात प्रमाणपत्र किंवा जातीचा व्हॅलिडिटी, जातीचा दाखला जर आपण आरक्षण गटात करणार असेल तर तो आपल्याला अवेलेबल करून द्यावा लागेल. सदर सदनिका विक्री करणारा केल्यानुसार तारखे पाच वर्ष कालावधीत फेरविक्री हस्तांतर करता येते. म्हणजे पाच वर्षाचा जो काही कालावधी आहे त्या कालावधीपर्यंत आपल्याला सदनिका हस्तांतरण किंवा विकता येत नाही. ओके. त्यानंतर आरक्षण जे काही गट आहे त्यांच्यासाठी एक जे काय आहे की त्यांनी ते एस सी एस टी किंवा एन टी डी टी जे काही आरक्षण गट आहे तर ते सदनिकांची फेरविक्री हस्तांतरण त्याच आरक्षित प्रवर्गातील व्यक्तींना करता येईल. ओके. इतर आरक्षण प्रवर्ग जे काय आहे अंध किंवा शारीरिकदृष्ट्या अपंग व्यक्ती किंवा जे काही स्टेट गव्हर्नमेंट जर्नलिस्ट प्रकल्पग्रस्त असतील अर्ध फेर हस्तांतरित कुठल्याही प्रवर्गात करता येणार नाही, हे रिस्ट्रिक्शन आहे. बाकी जे आहे प्रधानमंत्री आवास योजने अंतर्गत केंद्र शासनाचा पी एम I जी काही वेबसाईट आहे यावर नोंदणी केलेली गरजेचं आहे. ओके. पती पत्नीचा आधार कार्ड प्रतिज्ञापत्र अर्जदाराने देणे गरजेचे आहे. ओके. अर्जदार कुटुंबात प्रौढ महिला असल्यास सदर महिलेच्या नावाने किंवा सदर महिले व तिचा पती त्यांच्या संयुक्त नावे अर्ज करण्यात यावा आणि ज्या कुटुंबात प्रौढ महिला सदस्य नाही अशा कुटुंबातील पुरुषांच्या नावे अर्ज करता येऊ शकतो. ओके. हे आहे अर्जदार अविवाहित असल्यास त्याने त्याची बाबतची संमतीपत्र सादर करायचे आहे. आर्थिक दुर्बल घटकाकरता यशस्वी अर्जाने खालील प्रकारे आर्थिक अनुदान प्राप्त होईल. म्हणजे जर तुम्ही केंद्र शासनाकडून तुम्हाला दीड लाख रुपये आणि राज्य शासनाकडून एक लाख रुपये असं आर्थिक दुर्बल घटासाठी जे काय अनुदान प्राप्त होणार आहे. ओके. अनुदान रक्कम ही यशस्वी अर्जदारांच्या हप्त्यामध्ये हप्त्याच्या रकमेमध्ये केंद्र राज्य शासनाकडून प्राप्त झाल्यावर समायोजित करण्यात येईल. ओके. ती जी काय आहे आपल्याला पी एम आयचा अमाऊंट किंवा जो काही अनुदान आहे ते भेटणार आहे दीड लाख किंवा एक लाख जे काय आहे केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून. ओके. सेमच जर बघितलं तर आपण बाकी जे काय आहे सर्वसाधारण किंवा एल आय जी ग्रुपसाठी ज्या काय अटी आहेत सदर सदनिका ह्यामध्ये जर बघितलं तर विक्री करारनामा केल्याच्या तारखेपासून पुढील तीन वर्षाच्या कालावधीकरता फेरविक्री किंवा हस्तांतर करण्यात येणार नाही. ओके. तर जे काय आहे एल आय जी ग्रुपसाठी तीन वर्षाचा कालावधी आहे, त्यासाठी त्यांनी जे काही वरती आपण मेन्शन केलं ई डब्ल्यू एसमध्ये बघितलं तर पाच वर्ष आहे आणि एल आय जीसाठी तीन वर्षाचा जो काही कालावधी आहे. संविधानिक आरक्षण वर्ग जे काय आहे त्यांना त्याच आरक्षण प्रवर्गातील व्यक्तींना करता येईल आणि जे काही बाकी जे आरक्षण गट आहे त्यांना कुठल्याही प्रवर्गात करता येणार नाही हस्तांतरण. किंवा अनामत रक्कम जी काय आहे आर्थिक दुर्बल गटांसाठी आहे पंच्याहत्तर हजार रुपये त्यांना अनामत रक्कम भरायची आणि अल्प उत्पन्न गटासाठी दीड लाख रुपये. तर मग काळजी घ्या की आपल्याला एवढी अनामत रक्कम भरायची आहे ई डब्ल्यू एससाठी आणि ही अल्प उत्पन्न गटासाठी जी की रिफंडेबल असेल. ओके. नोंदणी करण्याची प्रक्रिया कशी आहे बघूया की ही जी काही वेबसाईट आहे ह्या ठिकाणी आपल्याला नोंदणी करायची आहे CIDCOची, या ठिकाणी आपल्याला रजिस्ट्रेशन करायचं आहे पॅन कार्ड सोबत. ओके. आणि कागदपत्र आपल्याला लागणार आहेत, आधार कार्ड लागणार आहे, स्वतः व पती पत्नीचं पॅन कार्ड स्वतः पत्नी पतीचं लागणार आहे. डिजी लॉकरमध्ये ते सगळे कागदपत्र असणे गरजेचे आहे. उत्पन्नाचा दाखला आपल्याला जो काही लागणार आहे किंवा I T R जर असेल तर तो चोवीस पंचवीसचा लागणार आहे. ओके. आदिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमासाईल जो काय आहे बारकोडवाला दोन हजार एक एक दोन हजार अठरा नंतरचा पाहिजे. जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र लागणार. आपण जर कोणत्याही आरक्षण गटातून भरणार असेल रिझर्वेशन कॅटेगरीमधून तर त्यासाठी आपल्याला त्या त्या जात प्रमाणपत्र आणि जात वैधता प्रमाणपत्र लागणार आहे. ओके.
इतर राज्यातील शासकीय कर्म शासकीय विभागाने निर्माण केलेलं जात वैधता प्रमाणपत्र ग्राह्य धरणार नाही, याची सर्व अर्जदारांनी नोंद घ्यावी. म्हणजे आपल्याला जे काय आहे महाराष्ट्र शासनाचंच जात प्रमाणपत्र व जात व्हॅलिडिटी प्रमाणपत्र लागणार आहे. ओके. विकलांग असल्यावरचे जे काही सर्टिफिकेशन आहे, unique unique disability I D card, ते जर आपण त्या गटातून करणार असेल तर इतर आरक्षण प्रवर्ग जे आहेत पत्रकार त्यांच्यासाठी एक जोडपत्र नमुना दिलेला आहे, त्यानुसार त्यांना ते सबमिट करायचे आहे. माथाडी कामगारांसाठी त्यांच्या प्राधिकरण प्राधिकारी यांच्याकडून निर्मित केलेला दाखला आवश्यक आहे किंवा प्रमाणपत्र. रिजनल मायनॉरिटीसाठी अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जन्म दाखला, त्यामध्ये त्या ज्या धर्माचे आहे त्या धर्म नमूद असणे आवश्यक आहे. प्र प्रकल्पग्रस्त असेल तर त्यांची वंशावळ किंवा मेट्रो सेंटर संबंधित समक्ष अधिकारी त्यांचे प्र प्रकल्पग्रस्ताबाबतचे जे काही प्रमाणपत्र अवेलेबल. सिडकोसाठी CIDCO कर्मचाऱ्याचं जे काही I D card आहे, माजी सैनिकसाठी त्यांनी फॉर्मॅट अवेलेबल करून दिलेला आहे, तो फॉर्मॅट घेऊन त्यांनी त्याच्यावर प्राधिकारी यांची स्वाक्षरी किंवा शिक्षा शिक्का घेऊन ते अपलोड करायचं आहे. शासकीय कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा जर ते पाच वर्ष केलेले असतील पूर्ण तर त्यांनी त्या अर्ज जो काय आहे फॉर्मॅट दिलेला आहे त्यावर शिक्षा आणि सही घेऊन यायची आहे आणि अपलोड करायचं आहे. ओके. सदनिका विक्री आणि किंमत भरावयाच्या अटी जर बघितल्या तर अनामत रक्कम वगळता सदनिकेच्या विक्री मूल्याची उर्वरित रक्कम सदनिका धारकाने सहा महिन्या हप्त्यात हप्त्यामध्ये भरावी. हप्ता भरण्याचा तारखा वाटप पत्रामध्ये नमूद केलेला आहे. जी काही अनामत रक्कम आहे त्याच्या व्यतिरिक्त जी काही रक्कम आहे ती सहा महिन्यामध्ये हप्त्यामध्ये भरायची आहे. हप्त्यांच्या रकमेचे शुल्क वेळापत्र वाटप पत्रात देण्यात येईल. ओके. सदर कालावधीसाठी विलंब शुल्काचा भरणा संबंधित अर्जासाठी अर्जदारास करावा लागेल. ओके. जे काय आहे समजा आपलं डिले असेल तर त्याचे चार्जेस आपल्याला भरावे लागतील. सर्वसाधारण सेवा जसे नळ जोडणी, वीज इत्यादींसाठी वेगळा शुल्क भरावे लागेल. ओके. बाकी खूप साऱ्या डिटेल्स दिलेल्या आहेत तर त्या आपण जास्त डिटेलमध्ये बघणार नाही आहेत. ओके. आपण बघितलं की आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटासाठी महत्त्वाच्या गोष्टी ज्या काय आहेत की अर्जदार व त्याच्या पत्नी या दोघांच्या नावे देण्यात येईल. म्हणजे जे काही अलॉटमेंट लेटर असेल ते दोघांच्या नावावर देण्यात येईल. सदनिकेची विक्री किंमत तात्पुरती असून ती अंतिम झाल्यानंतर CIDCO महामंडळाच्या सदनिकेची अंतिम विक्री किंमत निश्चित करेल. ही बदललेली किंमत जाहीर जाहिरात केलेल्या किमतीपेक्षा जास्त असल्यास ही वाढीव किंमत अर्जदारास भरण्या स्वतंत्ररित्या काढण्यात येईल. अंतिम विक्री किंमत व जाहिरातीतील विक्री किंमत यांच्या फरकामुळे जर सदनिका किमतीत वाढ झाली तर ती वाढीव रक्कम भरणे. म्हणजे काही ॲडिशनल अमाऊंट आपल्याला आहे, समजा आता जी काही आपल्याला किंमत दाखवलेली आहे ती फायनल आहे, त्याच्यामध्ये जर काही बदल झाला, फायनल नाही आहे, जर जे काही बदल झाला तर तो आपल्याला भरावा लागेल. ओके. बाकी जे काय आहे कॉर्पोरेशनचं किंवा नगरपालिकेचं जे काय आहे त्या त्या आपल्याला भरावे लागतील जेव्हा आपल्याला लाभार्थी आपण होऊ तर ते आहे. लाभार्थी सदनिकाधारकांनी महारेराच्या जे काय आहे करून ते रजिस्टर करून घ्यायचे आहे. महामंडळ सर्व अधिकृत इमारत खालील व इमारतीसोबतच्या जमिनीचा भाडेपट्टा म्हणजे आपल्याला जे काय आहे आपण कन्व्हेन्स डीड किंवा डीम कन्व्हेन्स आपल्याला करून घ्यायचं आहे. ओके. तर खूप साऱ्या गोष्टी या माहिती पुस्तिकेमध्ये दिलेल्या आहेत. मेन मेन गोष्टी आपण बघितलेल्या आहेत की आपल्याला जे काय आहे फ्लॅटचा तपशील कसा आहे किंवा रजिस्ट्रेशन करताना कोणत्या कोणत्या गोष्टी बघायच्या आहेत. ओके. तर आपण बघतोय शेवटचं की आरक्षित सदनिकांचे जे काही तपशील आहेत. ओके. हे झाले आर्थिकदृष्ट्या L I G E W एसचे ग्रुप आहे त्यांच्यामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी ह्या पेजवर आपल्याला प्रत्येक आरक्षण गटासाठी किती जागा कुठं अवेलेबल आहेत तो डिटेल्स आपल्याला तपशील या ठिकाणी दिलेला आहे. ही जी काय आहे ई डब्ल्यू एसचं सेक्शन आहे याच्यासारखं सेमच सेक्शन या ठिकाणी अवेलेबल करून दिलं आहे. एल I G म्हणजे सर्वसाधारण जो काही प्रवर्ग आहे एल I जीसाठी अवेलेबल करून दिलेला आहे. ओके. तर फर्स्ट कम फर्स्ट सर्वचं जे काय लॉटरी चालू झालेली आहे नवी मुंबईच्या एरियामध्ये, तर आपण नक्की किंमत बघा, एरिया बघा आणि ज्या ठिकाणी आपल्याला वाटते त्या ठिकाणी आपण ॲप्लिकेशन करा. लवकरात लवकर आपण रजिस्ट्रेशन करून घ्या, कारण जी काय आहे ॲप्लिकेशन करण्याची जी प्रोसेस आहे ती जर आपण बघितली तर निवड करण्याची, सदनिका निवड करण्याची ती अठ्ठावीस बाराला चालू होणार आहे. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून ठेवा. आपलं रजिस्ट्रेशन असेल नोंदणी करून ठेवा, नोंदणी शुल्क भरून ठेवा. फक्त हा जो काय आहे, कारण ही फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिसची लॉटरी आहे, तर त्यामुळे जर जेव्हा आपण ह्या सदनिकेसाठी ॲप्लिकेशन करणार आहोत, जो फर्स्ट असेल त्याला तो अलॉट होणार आहे. ओके, तर धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा जे कोणी CIDCOच्या लॉटरीसाठी ॲप्लिकेशन करत असतील फर्स्ट कम फर्स्ट सर्वच्या, आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जाताना आपण एक फक्त बघतो की लोकेशन जे काय आहेत ते जर बघितले, नवी मुंबईचा हा जर आपण पार्ट बघितला तर ह्या बाजूला तळोजा जे काय हायलाईट होते या ठिकाणी द्रोणागिरी, घणसोलीचा एरिया हा वाला, खारघर आणि कळंबोली, हे जे काही एक दोन तीन चार पाच लोकेशन आहे, तळोजा, द्रोणागिरी, घणसोली, खारघर आणि कळंबोली, ह्या पाच लोकेशनसाठी CIDCOने ही लॉटरी काढलेली आहे. ओके, नवी मुंबईतला एरिया आहे, प्लॅन एरिया आहे, तर नक्की चेक करा आणि ॲप्लिकेशन स्टार्ट करा. Thank you.